नमस्कार मैत्रिणी, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, तुम्हाला झटपट अशी होणारी केळीचे शिकरण करून दाखवणार आहे. कोणी पाहुणे आले की झटपट असे ही होणारे केळीचे शिकरण आहे. तर हे झटपट पाच मिनिटांमध्ये तयार होते. त्यासाठी तुम्ही बघू शकता मी अर्धा लिटर दूध गॅसवर गरम करायला ठेवलेले आहे. तर दूध गरम झाल्यावर सर्वात प्रथम एक चमचा मी वेलची पावडर करून ठेवलं होतं ते टाकलेलं आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर चवीनुसार साखर टाकायचे. तुम्हाला जितका गोड लागतो तितका तुम्ही साखर ॲड करायचं आहे. आणि साखर झाल्यानंतर घरगुती ही तूप आहे, तर एक चमचा तूप टाकत आहे. त्यामुळे केळीचे शिकरण खूप छान टेस्टी लागतं. तर तूप टाकायला विसरू नका. तर तूप टाकलेलं आहे. तूप टाकून चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं. गरम दुधामध्ये तूप टाकायचं, थंड दुधामध्ये तूप नाही टाकायचं आहे. त्यामुळे जे काही तूप आपण दुधात टाकले ते दुधामध्ये चांगलं विरघळून जातं. तुम्ही बघू शकता की ते छान असा कलर आला दुधाला. तर हे बघू शकता वेलची पावडर आणि दूध तूप टाकल्यानंतर साखर टाकल्यानंतर चांगलं हे विरघळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. दूध थोडंसं कोमट करून कोमट गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी दूध गरम करून साईडला ठेवलेलं आहे. तर इकडं मी एक दोन तीन केळ्या घेतल्या होत्या, जे की चांगले पिकलेले आहेत. पिकलेले केळी घ्यायचे. तर पिक केळीवरचं साल काढून केळी चांगले गोल गोल कापून घ्यायचे, चकते केळीचे चकते करून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला जितकी क्वांटिटी करायची आहे तर तिथे तितकी क्वांटिटी तुम्ही करू शकता. मी सध्या तुम्हाला अर्धा लिटर दुधाचीच करून दाखवते. तर हे चार पाच जणांसाठी सफिशियंट आहे. तर तुमच्या घरी जर जास्त कराल तर दूध तुम्ही जास्त ॲड करायचं आहे आणि केळी पण जास्त ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असे केळी बारीक गोल गोल कापून घ्यायचे आहेत. तर हे असंच बारीक कापून सगळे केळ्या मी बाजूला ठेवत आहे. तुम्ही बघू शकता सर्व केळी असं पातळ पातळ बारीक चिरून घ्यायचे. तुम्ही वाटलंच तर अजून थोडंसं बारीक करू शकता केळीला. अशा प्रकारे मी सर्व केळी कापून घेतलेले मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता असे बारीक बारीक. आणि हे आधी कापून नाही ठेवायचे, ज्यावेळेस दूध गार होते त्यावेळेस गार, कारण केळी काळे पडतात. तर तुम्ही इकडे बघू शकता दूध कोमट झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मगाशी जे काही मी केळी कापून घेतलं होतं ते ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता हे केळी मी आता दूध थोडंसं गार झालेलं आहे. गरम दुधामध्ये केळी टाकायचं नाही आहे, केळी काळे पडतात, त्यामुळे दूध गार झाल्यावरच केळी टाकायचं आहे. आणि केळी ज्यावेळेस दूध गार त्यावेळेस कापून ठेवायचे, आधी कापून ठेवायचे नाही आहे. तर हे बघू शकता असं झटपट अशी होणार केळी शिकरण तयार. ही केळीचे शिकरण आपण गरमागरम पुरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो आणि असं सुद्धा खाऊ शकतो. खायला एक नंबर टेस्टी आणि एक नंबर हेल्दी आहे. तर ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर हे बघू शकता अगदी झटपट अशी होणारी केळी शिकरण एकदम खायला टेस्टी आणि टेस्टी आणि ह्या पटकन होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी होते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो किती छान दिसत आहे. तर एकदम खायला पण टेस्टी हेल्दी आहे, कारण झटपट अशी होणारी रेसिपी आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो. बघू शकता किती छान दिसत आहे, अगदी झटपट अशी.